जिल्हाधिकारी कार्यालयावर धाराशिव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून जय भीम रॅलीचे आयोजन केले होते. या रॅलीचे नेतृत्व भाई बजरंग ताटे जमीन अधिकार आंदोलन जिल्हाध्यक्ष जाणीव संघटनेचे जिल्हाध्यक्ष रामभाऊ लगाडे यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आली. यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे सत्याग्रह करण्यात आला. यानंतर या रॅलीचे रूपांतर सभेत झाले. यावेळी मानवी लोकशाही पक्षाचे हनुमंत पाटोळे, लहुजी शक्तिसेनेचे शिवाजी कांबळे, भाई बजरंग ताटे, माया शिंदे यांची भाषणे झाली. यानंतर लोकांचे मालकी हक्क नोंद करण्याचे अर्ज भरून घेतले. पाच वाजता जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले व गायरानधारकांनी वैयक्तिक अर्ज दाखल केले. पाचशे ते सहाशे गायरानधारक जिल्ह्यातून उपस्थित होते.